सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा,
आपण बघत असाल, satyacha morcha अशा आशयाचं स्लोगन देऊन आता महाविकास आघाडी आणि maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं हा फॅशन स्ट्रीट ते mumbai महानगरपालिका अशा प्रकारचं मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
ठाकरे,
maharashtra मध्ये मतदार यादीमध्ये होणारा प्रचंड घोळ, दुबार मते आणि त्याप्रमाणे बोगसमध्ये या सगळ्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी आता निवडणूक आयोगाच्या म-, कार्यालयावर अशा प्रकारचा हा मोर्चा याआधी महाविकास आघाडीच्या वतीनं निवेदन देण्यात आलेले आहे, मात्र लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी maharashtra नवनिर्माण सेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, Shivsena पक्षाचे अनेक कार्यकर्ते आहेत, तसंच तसंच बरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे हे कार्यकर्ते या ठिकाणी सामील झाले आहेत. आपण बघत असाल या ठिकाणी, अ, मुस्लिम बांधवांचाही सहभाग, अ, लक्षणीय अशा प्रकारचा स्व-, स्वरूपाचा स-, अ, सहभाग आपल्याला नोंदवतोय. आपण बघत असाल या ठिकाणी बॅनर्सचे, अ, शर्ट जे परिधान केलेलं आहे, जनतेच्या मतांची चोरी करणारे खरे देशद्रोही अशा प्रकारच्या मुस्लिम बांधवाने हे जे, अ, स्लोगन घातलेलं हे जे शर्ट आहे, अ, ब-, बॅनरचे ते परिधान केलं. आपण त्यांना विचारूया काय नक्की मागणी आहे तुमची आणि तुम्ही कशासाठी आलात?
मागणी एवढीच आहे, हा maharashtra आणि सर्व देशभरामध्ये जे मताचे चोऱ्या करायचा प्रयत्न चालू आहे आणि हे झालेले आहे, तर असे लोकांचा जाहीर निषेध. यांनी यांचे चोऱ्या लपव्या करता यांनी दोन समाजामध्ये तेढ निर्माण केलेले, असे भारत जलाओ पार्टीचे लोक ज्यांनी सत्ताची स्थापना केली आणि त्यांचे मनमानी राज्य चालू आहे, याद्यामध्ये गडबड, इलेक्शनामध्ये गडबड, त्यांचे चिन्ह मा-, त्यांच्याकडून बॅलेट पेपर मागितले तर देत नाही, रेकॉर्डिंग मागितली तर देत नाही. तर असे लोकांना जेव्हा maharashtra मध्ये इलेक्शनाला पाच वर्ष निघून गेले तर एक वर्ष अजून वाढवा, पण यांचे मतदार याद्या नीट करा. कारण एक घरामध्ये चार लोक राहतात आणि ऐंशी ते पन-, प-, पंच्याऐंशी लोकांची नोंद आहे. न-, नवी मुंबईमध्ये महापालिकाचे आयोग त्यांच्या बंगल्यावर साडेपाचशे मताची नोंद आहे. राहिला प्रश्न फक्त पाच टॉयलेटला सोडलं नाही, झिरो मतदानचे ऍड्रेस देऊ राहिले.
पण त्यांचं म्हणणं आहे की ह्या चोऱ्या, हे जे मतदार दुबार आहेत, ही मागच्या वीस ते पंचवीस वर्षापासून आहे, ज्यावेळेस सत्तेमध्ये तुम्ही होतात.
दोन हजार चौदा नंतर इकडे सगळं हे घडवण्यात आलेले. वीस आणि पंचवीस वर्ष अगोदर असं काहीच नव्हतं. पहिले तुम्ही राज्यभरामध्ये असे दंगली पाहिले का? दोन समाजामध्ये एवढे तेढ निर्माण पाहिले का? लोकांच्या हातामध्ये कटोरे घ्यायची वेळ आलेली आहे. लो-, आमची मागणी एवढीच आहे, एक तर तुम्ही सत्यासोबत या, तुम्ही सत्यावर वागा, नीट याद्या दुरुस्ती करा, मन मैदानामध्ये या.
आता काय मागणी आहे तुमची, प्रामुख्याने मागणी काय?
कोण कोणाला भारी पडतो तुम्हाला हे maharashtraचे सर्वसामान्य जनता दाखवून देईल.
तर आपण बघत असाल या प्रकारे जो आव्हान आहे त्या, ते आव्हान देण्याचा प्रयत्न सुरू आहे. आपल्या, आपल्यासोबत काही, अ, अ, खासदार आहेत अमरावतीचे, आपण त्यांना विचारूया काय एकंदरीत ही स्थिती आहे, तुम्हाला असं वाटतंय खरंच घोळ सुरू आहे?
हो, नक्कीच. कसं आहे, लोकसभेच्या निवडणुका जेव्हा झाल्या, लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत घोळ नव्हता, ते जरी म्हणत असले तरी, परंतु लोकसभेमध्ये जेव्हा तीस महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले तेव्हा यांना तेव्हा यांना भीती वाटायला लागली का विधानसभा आपल्या हातातून जाते. आणि मग यांनी महाराष्ट्रातले, भारतातले इतर जे राज्य आहे भाजपचे, त्या भाजपच्या कार्यकर्त्याची नोंदणी या चार महिन्यात तुम्ही जर पाहिली, हे जे खोटे मतदार आहे हे या चार पाच महिन्यात झालेले आहे. चार महिन्यात विधानसभा
त्यांचं म्हणणं आहे तर मागच्या वीस पंचवीस वर्षापासून सुरू आहे सगळं,
नाही कुठे आहे, पंचवीस वर्षात निघालेच नाही. हे जे आता प्रत्येकानं मतदान दाखवलं का इथे दोन लोक राहू शकतात, तिथे एकशे अठ्ठावीस मतदान आहे, या ठिकाणी मतदारच नाही आहे तरी त्या ठिकाणी मतदार नोंदले गेले आणि आता ते मतदार नाही आहे तिथे, आता गायब झाले. हे तेव्हा निवडणुकीच्या आधी आणले, त्यांचं मतदान करून घेतलं आणि त्यांना मग नंतर वापस पाठवून दिलं. हे झालेलं आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणी हे विजयी झाले, युती विजयी झाली.
पण मग आता काय तुमची मागणी आहे, प्रामुख्याने तुमची मागणी?
तेव्हा महाराष्ट्र मराठी माणसाचा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रात मराठी महापौर झाला पाहिजे आणि मराठी माणसाचं राज्य राहिलं पाहिजे. एकोणीसशे साठ मध्ये भाषावार प्रांतरचनामध्ये महाराष्ट्राला मराठी माणसाला महाराष्ट्र मिळाला आहे, त्यामुळे मराठीचं राज्य इथं झालं पाहिजे. मराठीचं नेतृत्व करणारा एकमेव पक्ष आहे तो म्हणजे Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे. तर आमचं असं म्हणणं आहे की हे जे मतदार यादीमध्ये घोळ झाला आहे हा घोळ तुम्ही सगळा निस्तारा, आम्हाला दाखवा तुम्ही हे ज्या ज्या ठिकाणी जास्त नोंदणी झाली होती ते आम्ही काढून टाकली आहे.
आता निवडणूक आयोगाने स्पष्टपणे आदेश दिलेले आहे जिल्हाधिकाऱ्यांना की निव मतदार यादी जी आहे ती स्वच्छ करा, बोगस आणि दुबार मतं बाहेर काढा म्हणून, तरीही तुमचा हा मोर्चा सुरू आहे.
नाही, असं आहे का ते जे त्यांनी दिलं हे राहुल गांधीपासून ज्यांनी बोगस मतदानाचं चर्चा सगळी आणली देशभरात, त्याच्यामुळे त्यांनी आता हा आदेश दिला आहे. हे ही स्वागतार्ह गोष्ट आहे, पण हे मागं पडू नये, हे मागं पडू नये म्हणून हा मोर्चा आहे.
तर आपण बघत असाल या ठिकाणी अनेक जे मोर्चेकरी आहेत ते या ठिकाणी सामील झालेले आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांचं म्हणणं आहे की मतदार यादीमध्ये प्रचंड अशा प्रकारचा घोळ आहे, तो घोळ जोपर्यंत पूर्ण व्यवस्थित होत नाहीये तोपर्यंत निवडणुकाच घेऊ नका अशा प्रकारची एकाकी मागणी जी आहे ती या सगळ्या आंदोलनकर्त्यांना होत आहे. आता आपण बघत असाल माझ्या पाठीमागे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, आता जमायला सुरुवात झालेले आहेत आणि ते जे कार्यकर्ते आहेत ते आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे Shivsena आणि इतर पक्षाचे जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. काही वेळातच मोर्चाला सुरुवात होणार आहे. या ठिकाणावरून मोर्चा निघणार आहे, तो mumbai महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या समोर जाणार आहे आणि या मेळाव्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते आता जमायला सुरुवात झाले. काही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे काही कार्यकर्ते आपल्यासोबत, आपण त्यांना विचारणार आहोत. तर एकंदरीत ही स्थिती आपण बघताय ही वीस ते पंचवीस वर्षापासूनची असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणजे आताच तुम्हाला जाग का आली?
ही वीस ते पंचवीस वर्षापासून स्थिती नाही आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जी स्थिती होती त्याचा झसका घेऊन या लोकांनी नंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जी वोट चोरी केली आहे त्याच्या विरुद्ध हा मोर्चा आहे. हा सत्तेसाठी नाही, पण हा सत्यासाठीच असलेला मोर्चा आहे.
पण लोकसभेमध्ये तर तुम्हाला सगळ्यात जास्त सीट मिळाल्या होत्या, त्यावेळेस तुम्हाला मतचोरी आठवली नाही का?
हो, पण पण लोकसभेनंतर तुम्ही बघितलं ना की मतदार यादीमध्ये कशी ती पारदर्शकता होती, ती बंद केली गेली, त्याच्यात वाढ झाली. मला सांगा, निवडणूक संपते पाच साडेपाच वाजता. आजच्या डिजिटल युगामध्ये दोन दोन तीन तीन तासामध्ये आपल्याला कळलं पाहिजे. तिथे दोन दोन तीन तीन तास नाही, दोन तीन दिवसानंतर सुद्धा कळत नाही किती मतदार होते तिथे ज्यांनी वोटिंग केली. ही जी आहे ती फक्त धूळफेक आहे आणि या सामान्य जनतेला आता हे कळलेलं आहे. आणि हा जो आता तुम्ही आजचा भूतो ना भविष्य असा जो मोर्चा बघणार आहात, हा ह्या वोट चोरीच्या विरोधातच आहे आणि हा सत्तेसाठी आहे, सत्तेसाठी नाही, हा सत्यासाठी होणारा हा मोर्चा आहे. आणि तुम्ही आता बघाल की महाविकास आघाडीबरोबर मनसे व इतर सगळ्या पक्षाचे लोक इथे आहेत.
काँग्रेस दिसत नाही, कुठेही दिसत नाही, बॅनर्स नाहीत, फोटो नाही, झेंडा नाही, नेते येतील की नाही अशी साशंकता आहे. काँग्रेस कुठेही दिसत नाही.
काँग्रेस सुद्धा आमच्या बरोबरच आहे. ह्या मोर्चासाठी सुद्धा ते येणार आहेत. तुम्ही लवकरच बघाल, त्यांचे सुद्धा प्रवक्ते, त्यांचे नेते हे मागे झालेल्या बैठकांमध्ये होते.
मग बॅनर्स वगैरे, झेंडे वगैरे का लागलेले आहेत?
ते आता त्यांच्या प्रवक्त्यांना, त्यांच्या लोकांना जास्त माहिती, पण ते येणार. ते सुद्धा महाविकास आघाडी बरोबरच आहे. महाविकास आघाडीचे घटक, प्रमुख घटक पक्षच आहेत काँग्रेस, ते सुद्धा इथे येणार आहेत. आणि तुम्ही आता जे इथे बघताय की ते
मनसे तुम्हाला पटेल महाविकास आघाडीमध्ये आले?
का नाही, ज्याला ज्याला सत्ता बीजेपीच्या विरोधात जे पण असतील, जे पण पक्ष ज्यांना असं वाटतं की लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, हे जेव्हा पक्षाला वाटतं त्यांनी आपल्या आमच्या पक्षा आपल्या महाविकास आघाडी बोला.
अच्छा, आता एक शेवटचं आहे की maharashtra नवनिर्माण सेना तुम्हाला जमते, महाविकास आघाडीमध्ये ते जर आले तर तुम्ही स्वागत करताय. काँग्रेसने अशा प्रकारचा जर स्टँड घेतला की ते वेगळे लढले तर तुमचं महाविकास आघाडी सोबत जाणं असेल की तुम्ही काँग्रेस सोबत जाणार आहात?
नाही नाही आता हे ठरवायला आमचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ जे नेते असतील ते आहेत.
कार्यकर्ते म्हणून काय भूमिका?
कार्यकर्ते म्हणून आमची भूमिका आहे, जे पण महाविकास आघाडीमध्ये असतील ते सगळे आम्ही एकत्र लढणार आहे. आणि जो पण ज्यांना आमच्या महाविकास आघाडीचे विचार पटतील, ज्यांना जी खोट्या करून जी आलेली जी सत्य आहे बीजेपीची, त्याच्या विरोधात जो पक्ष लढायला तयार असेल तो आमच्या बरोबर असणार आणि आम्ही त्यांच्या बरोबर असणार आहे.
तर हे होते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते, ज्या पद्धतीने सांगतात की महाविकास आघाडीसोबत जो कोणी येईल त्याचं स्वागत आहे, मात्र भारतीय जनता पार्टीला हरवणे हा एकच अजेंडा घेऊन ते आता या ठिकाणी निघालेले आहेत. त्यामुळे या मोर्चाकडे आता संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. लोकसेवासाठी प्रमोद पाटील, mumbai.